स्वागत आहे तुमचे इनगॉ चोवीस तास मध्ये बायणा गेटच्या मुद्द्यानंतर वास्कोचे आमदार कृष्णा साळकर यांनी एमपीए मैदान जीसीए ला हस्तांतरित करून खेळांसाठी विकसित करण्याच्या संधीबाबत सरकारशी चर्चा करण्याची तयारी दर्शवली मैदानाचा विकास झाल्यास स्थानिक खेळाडूंना मोठा फायदा होईल आम्ही एम दोनदा सांगितले असं आम्ही ऑनरेबल रिक्वेस्ट केलं असं की हो ग्राउंड आमकां दिवचं आणि तसे तसे खूपसे पेरेंट्स असा म्हणजे काय ना म्हणजे एक दोनशे तीनशे पेरेंट्स आमच्याकडे येऊन आमचेकडे आमकां डिस्कस करता हे करचे म्हणून सो आम्ही ठरलं की फुडल्या या दोन तीन महिन्या भितर या सगळ्या पेरंट्सांक एकठांय करतात जे जे कडेन आयला तितले आणि तांचं एक मोमेंट स्टार्ट करतो हा सगळ्या पेरंट्सांकडे रिक्वेस्ट करता कडेन रिक्वेस्ट करता आमचे लाईफ आज हा म्हणजे काबार जाऊ आलं पण फुडले आमचे जे, जे फ्युचर असा आज पहिले धाकटे धाकटे माणकुली भरगी सुंदर क्रिकेट खेळताली सो त्यांच्या फ्युचरा तरी गोंयसान नाल्यार वास्कोसून विराट कोहली जाय दिसता ह्या ग्राउंडा आम्ही सगळ्यांनी येऊन फायट करचे पडतले या खात सगळ्यांकडे मागता हातून भीत ऑपोजिशन रुलींग कोण पॉलिटिक्स गरज ना ग्राउंड आमच्या भरग्यां खाती आणि त्या भग्यांचं ग्राउंड जाय झाल्या आम्ही सगळे एकटायप आणि त्या खाती हा जे एक मुवमेंट स्टार्ट केला त्या मोवमेंटात सगळ्यांनी सपोर्ट करचो आणि फुडल्या काळात आम्ही तुम्हाला आमचं किंवा प्लॅन ऑफ ॲक्शन असा ते सांगतले आम्ही पहिली सगळेच वचून रिक्वेस्ट करतले ऑनरेबल सी जीसीएक मेळटले किया जीसीएन लास्ट टाइम उत्तर दिले की तुम्ही आम्हाला एनओसी दि फुल ग्राउंड न्यू करता सो एमपीटीकु इन्वेस्ट करपाची काही गरज ना हो ग्राउंड असोच पडला इतकी वर्षा पळतात ग्राउंड असंच असा सपोज बरं झाला आणि कॅन यूज इटा दिसत दर इज ताज्या सारख्यान दुसरी बरी गजाल असा आणि त्या जो आम्ही एक मोहीम स्टार्ट ताका ता सगळ्यांनी सपोर्ट करचो आणि फुडल्या काळात आमचे प्लॅन ऑफ ॲक्शन असा सगळ्यांना सांगतले आम्ही पहिले बऱ्या बशेन सगळ्यांकडे रिक्वेस्ट करतले की आमच्या ना भरग्यां खात्मो आम्ही सगळे मिळून एक प्लॅन ऑफ एक्शन करतले आणि पुढे सरतले